अलीकडेच सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली. एका मुख्याध्यापकाने आपल्या बारावीत शिकणाऱ्या मुलीला नीट परीक्षेत कमी मार्क मिळाल्याच्या रागातून बेदम मारहाण केली आणि या मारहाणीत त्या मुलीचा मृत्यू झाला. ही घटना ऐकून नक्कीच तुम्हालाही धक्का बसला असेल, पण ही घटना ऐकून प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण झालाच असेल की नीट परीक्षा एवढी महत्त्वाची का आहे? का मुलांवर या परीक्षेचा इतका दबाव असतो आणि या दबावामुळे किती मुलांचं आयुष्य धोक्यात आलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. बारावीत शिकणाऱ्या आपल्या मुलीला नीटमध्ये कमी मार्क पडल्याच्या रागातून मुख्याध्यापक बापाने मुलीला बेदम मारहाण केली. बारावीतील चाचणी परीक्षेत कमी गुण कसे पडले म्हणत धोंडीराम भोसले यांनी रागाच्या भरात साधनाला लाकडी खुंट्याने मारहाण केली. या मारहाणीत साधना गंभीर जखमी झाली. मारहाणीमुळे तिची अवस्था इतकी वाईट झाली की तिचा मृत्यू झाला. हा प्रकार सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात घडला. या प्रकरणी वडील धोंडीराम भोसले या मुख्याध्यापक पित्यास अटक करण्यात आली आहे. ज्या परीक्षेत कमी मार्क्स पडले म्हणून मारहाण केली आणि जीव गेला, ती नीट परीक्षा इतकी महत्त्वाची का आहे ते समजून घेऊयात. नीट म्हणजेच National Eligibility cum Entrance Test ही भारतात वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश मिळवण्याची एक राष्ट्रीय स्तरावरील परीक्षा आहे. या परीक्षेचा मुख्य उद्देश आहे देशभरातील वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये M B B S, B D S आणि इतर वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी पात्र विद्यार्थ्यांची निवड करणे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही परीक्षा आयोजित करते. नीटमुळे वैद्यकीय शिक्षणाची गुणवत्ता राखली जाते आणि पारदर्शकता पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण होते. ही परीक्षा विद्यार्थ्यांच्या विज्ञान विषयातील मूलभूत ज्ञानाची चाचणी घेते, ज्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री अँड बायोलॉजी यांचा समावेश आहे. भारतात वैद्यकीय क्षेत्रात करिअर करायचं असेल तर नीट परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. नीट स्कोर्सच्या आधारे सरकारी आणि खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळतो. एम्स सारख्या प्रतिष्ठित संस्थांमध्ये प्रवेशासाठीही नीट स्कोर्स आवश्यक आहे. नीटमुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणवत्तेनुसार योग्य कॉलेज मिळतं आणि वैद्यकीय शिक्षणासाठी एक समान व्यासपीठ उपलब्ध होतं. परंतु या परीक्षेची स्पर्धा प्रचंड आहे, कारण लाखो विद्यार्थी दरवर्षी ही परीक्षा देतात. दोन हजार चोवीस मध्ये नीट परीक्षेद्वारे सुमारे एक लाख एम बी बी एस आणि बी डी एस जागांसाठी प्रवेश प्रक्रिया पार पडली. यामध्ये सरकारी महाविद्यालयांमधील सुमारे पंचावन्न हजार जागा आणि खाजगी महाविद्यालयांमधील उर्वरित जागांचा समावेश आहे.
दोन हजार पंचवीस मध्ये जागांची संख्या किंचित वाढण्याची शक्यता आहे, परंतु अद्याप याबाबत अधिकृत माहिती उपलब्ध नाही. इतक्या कमी जागांसाठी लाखो विद्यार्थी स्पर्धा करतात, त्यामुळे दबाव वाढतो. दोन हजार पंचवीसच्या नीट परीक्षेसाठी नॅशनल टेस्टिंग एजन्सीने काही नवीन नियम आणि बदल जाहीर केलेत. यामध्ये ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उत्तरपत्रिका तपासण्याची सुविधा उपलब्ध झाली. याशिवाय परीक्षेच्या पारदर्शकतेसाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. काही सूत्रांनुसार प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपातही किरकोळ बदल होऊ शकतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना तयारीसाठी अधिक स्पष्टता मिळेल. याबाबत अधिक माहिती एन टी एच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. पण नीट परीक्षेच्या दबावामुळे आत्महत्यांचं प्रमाण धक्कादायक आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत नीट किंवा इतर स्पर्धा परीक्षांमुळे सुमारे शंभरहून अधिक विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याच्या बातम्या समोर आल्या. विशेषतः कोटा, राजस्थान सारख्या कोचिंग सेंटर्सच्या ठिकाणी हे प्रमाण जास्त आहे. सांगलीतील आटपाडी येथील घटनाही याच दबावाचा परिणाम आहे, जिथे या मुलीचा मृत्यू झाला. पण हा दबाव का? तर नीट परीक्षेचा दबाव वाढण्यामागे अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे पालकांच्या अवास्तव अपेक्षा. अनेक पालक आपल्या मुलांना डॉक्टर बनवण्याचं स्वप्न पाहतात आणि त्यासाठी मुलांवर दबाव टाकतात. दुसरं कारण आहे तीव्र स्पर्धा. लाखो विद्यार्थ्यांमधून केवळ काही हजार विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. तिसरं कारण आहे कोचिंग क्लासेसची संस्कृती, जी विद्यार्थ्यांना सतत अभ्यासासाठी तणावाखाली ठेवते. याशिवाय समाजात डॉक्टर किंवा इंजिनियर होण्याला दिलं जाणारं सामाजिक प्रतिष्ठेचं स्थानही दबाव वाढवतं. नीट परीक्षा निश्चितच महत्त्वाची आहे, पण ती एखाद्याच्या जीवापेक्षा मोठी नाही. मुलांवर दबाव टाकण्याऐवजी त्यांना त्यांच्या आवडीचं करिअर निवडण्याची मुभा द्या. पालकांनी मुलांचं ऐकणं आणि त्यांना मानसिक आधार देणं गरजेचं आहे. तुम्हाला परीक्षेसाठी मुलांवर दबाव टाकणं बरोबर वाटतं का? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.